ऐक ऐ, अरे तुला मी सांगितलं होती लाकडं उचलून ठेवली, ठेवली का?
हम्म कोणती लाकडं?
अगं तिथं नाही का रचून ठेवलेली ती रस्त्याच्या कडेला.
नाही
अरे मग करते काय तू? कामं झाली का घरातली सगळी?
करता येईल की मग.
करता येईल का म्हणजे? अरे तुला मी सांगितलं होतं घरातलं सगळं स्वयंपाक पाणी उरक लवकर, आपल्याला रानात जायचंय आणि ते रस्त्याच्या कडेला लाकडं पडल्यात का ती गोळा करून ठेवायच्यात, ती वाखारीला देऊन टाकायच्यात उद्या इकायला.
हा मी विसरलेच.
अरे काय डोक्यात पाणी झालंय का फॉल्ट झालाय तुझ्या डोक्यात? हा ही सरली म्हणजे ते कोण करणार आता? माणसं यायच्यात ती कसली म्हणजे हॉस्पिटलवाली.
कसली <laughs> हॉस्पिटल वाले कशाला येतील आपल्या इथं?
हा मग तुला काय अक्कल आहे का नाही? ती वाखारीवाली माणसं येणार आहेत, लाकडं नेणार आहेत ती सगळी.
म्हणे उद्या की.
अगं पण तुला रचून उड बरं, उड इथून. तुला सांगितलं ना रचून ठेवायला ती.
ओ मग चिडताय कशाला?
चिडताय कशाला नाही, चल हो पुढे चल चल चल, उचल ते, उचल उचल रचते.
घ्या.
अरे तुला काम करायची अक्कल आहे का नाही? हा नुसती मोबाईल घेऊन बसती का? नीट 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 हे हे असं रस्त्यात का? हे एवढा ढीग रचलाय मी इथं दिसत नाही का तुला? हा सरळ लाकूड टाक, चल चल उचल टाक ते. आपटू नको नाही तर तुला आपटीन उचलून. हा उचल ठेव नीट. ये बघ, हे बघ, ते नीट नीट सरळ लाव, चल सरळ लाव. करीत का होती एवढा वेळ तू? हा करीत का होती?
तुम्हाला काय सांगू?
उलट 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 बोलती, उलट काय उलट बोलती, उलट बोलती का? हा अरे सकाळपासून मी इथं माझं केपाट दुखायला लागलं, ते लाकडं रचून रचून अंगात ताप आहे माझ्या, तरी मी एवढी कामं करतोय.
एवढं गेलं मग एवढं करायला काय झालं?
एवढं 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 कराय का? इकडे ये, इकडे. एवढं कराय काय झालं? हा अरे एवढं पण मीच करायचं, मग तू काय करते घरात बसून? हा तू उचल उचल पहिलं, उचल उचल.
नशीब फुटलं माझं, नुसतं मला काम करायला लावते ती. जरा मोबाईल बघितला की तुम्हाला गोळा उठतो.
हा हा नशीब फुटलं काम करून करून. काम करून कोणाचं नशीब नाही फुटत, नशीब चमकत.
काय होतं तुम्ही जरा केलं तर? मी नेहमीच करते की.
नेहमीच करते म्हणजे? हा अरे हे मारू नका काय मारू नका मग.
बसा तुम्ही, मारू नका.
आ तुला मी साधं एवढ्या गोष्टी सांगितलेलं कळत नाही आणि काम सांगितल्यावर नशीब फुटलं म्हणती.
मग घरातलं करत नाही वे तवा दवा बघल तवा काम काम काम. जरा दोन मिनिटं मोबाईल घेऊन बसलं की टोचत या.
मी पण रानातली कामं करूनच हे करतोय ना. हा तुलाच लई हाऊस होती ना, लिंबले वाढल्या ती झाडं काढून टाका, इकून टाका लाकडं, तेवढेच चार पैसे येते.
हा मग हा मग पैसे येतील की, तेवढं अक्कल नाही तुम्हाला.
अगं मग पैसे पाहिजे तर त्यासोबत थोडं कष्ट बी करावं लागतं ना, डोक्यात घाल की तुझ्या जरा.
मग तुम्ही कशाला आहे?
मी कशाला म्हणजे, अरे मी काय इथं काय बैल बिल आहे काय? हा मारू नका काय तुला तर ना अशी ठोकलीच पाहिजे चांगली.
मारू नका तुम्हाला सांगती. टुकली पाहिजे म्हणजे ती माणसांची काम आहेत, बायांची काम आहेत ती का?
ए माणसं बाया काही वेगळ्या नसत्यात, आम्हाला बी जीव आहे, सगळी कामं दोघांनी करायची असत्यात.
मग घरातली तुम्ही करू लागता का?
घरातली करू रानात कोणतो बाप जायचा का तिकडं? हा
माझ्या बापावर जायचं नाही, मी तुम्हाला लय वेळा सांगितलंय, बापाचं नाव घ्यायचं नाही.
तू मग तू पण माझी कामं काढायची नाही, कळलं का?
तुमच्या बापावर गेली का मी?
आणि तुला अक्कल कमी असली ना तुझ्या बापाचाच उद्धार करायला लागतो
बापाचं नाव काढायचं नाही, तुम्हाला नीट सांगती.
का? त्यांनी शिकवलं नाही का कामं कराय तुला?
हा का हो, मी काढते का तुमच्या बापाचं नाव?
मी माझं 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 माझा बाप काढायला लागली का आता तू?
हा यायला लागले माझ्या बापावर,
ते उचल, चल चल उचल, हो की खाली पडलेत लाकडे, चल उचल.
स्वतःच्या हातातच काय मोडले ते असं करत चार चार लाकडं मारू नका, तुम्हाला नीट सांगती.
आता ते उचल, वांडका उचल, वांडका उचल, तो उचल वांडका. तो या वाणीच नुसता बसून बसून फुगलाय बघ तो, ते तिकडे टाकून चल तिकडे. ह्याच्या तुला वांडक्यातला आणि लाकडातला फरक कळतो का?
तुमच्या डोक्यात घातला तर कटकट तरी जाईल.
हा डोक्यात घातला तर तेच कर आता, डोक्यात घाल वंडका आमच्या टाक मारून. ही रानातली कामं कोण करणार मग आम्ही मेल्यावर? ती सुद्धा जमायची नाही तुला. म्हैस नुसती भादाडी बसून खाती. हा
कुठल्या अँगल माहिती दिसते स्वतःचा ढेरका बघा ते, मला बोलायला लागलं म्हैस.
अगं म्हैस नुसती जाडी नसती, वाळलेली बी असती, बसून राहणारी नुसती. काय हिला करावं तेच कळत नाही. कुठे गेलं हे? होय इकडे चल आता घरी चल. स्वयंपाक केलाय का?
स्वयंपाक केलाय का म्हणा, घरात बसा तुम्ही.
ते मोबाईल पाहिला सोड, चल पळ. पळ.